panhala तालुक्यातील गोलिवडे हे शरद पवार यांच्या मामाचं आणि उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या आजोबांचं गाव आहे. दिवंगत अजितदादा पवार यांच्या अपघाताची बातमी गावात समजताच संपूर्ण गावावर शोककळा पसरली. अजितदादांना श्रद्धांजली अर्पण करत गावातील सर्व व्यवहार आणि दुकानं 2 दिवस बंद ठेवून दुखवटा पाळण्यात आला. panhala तालुक्यातील गोलिवडे आणि अजित पवार कुटुंबाचं रक्ताचं नातं आहे. तालुक्यातील गोलिवडे हे गाव माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार आणि अजित पवार यांचे वडील अनंतराव पवार यांच्या मामाचं गाव, तर अजितदादा पवार यांच्या आजोबांचं गाव. अजितदादा पवार यांच्या अपघाती निधनाची बातमी समजताच गोलिवडेत सन्नाटा पसरला होता. राष्ट्रवादीच्या नेत्यांसह कार्यकर्त्यांनी दुखवटा पाळत श्रद्धांजली वाहिली. दादांच्या निधनाची बातमी समजताच गावातील अनेकांना अश्रू अनावर झाले. काही जण त्यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेण्यासाठी बारामतीला रवाना झाले. गोलिवडे गावावर पवार कुटुंबियांचं विशेष प्रेम असल्यानं आशिया खंडातील दुसऱ्या सर्वात मोठ्या प्राथमिक शाळेचं बांधकाम पवार कुटुंबियांच्या वतीनं सुरू करण्यात आलंय. ऑक्टोबर 2022मध्ये आसुर्ले ग्रामपंचायतीच्या इमारतीच्या उद्घाटनासाठी नामदार अजितदादा पवार आसुर्ले गावात आले होते. पन्हाळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंगल कलश यात्रेचं केलेलं नियोजन, राष्ट्रवादी सभासद यादीच्या अल्बमचं दादांनी राज्यांच्या जिल्हाध्यक्षांच्या बैठकीत कौतुक केलं होतं. सोमवारी जिल्हा परिषद निवडणुकीत Kolhapur जिल्ह्यात प्रचारसभा घेण्याबाबतही अजितदादांनी होकार दिला होता. मात्र तत्पूर्वीच त्यांना काळानं गाठलं. गावामध्ये बुधवारी आणि आज व्यवहार बंद राहिले, तसंच त्यांची शोकसभा घेण्यात आली. त्यावेळी अजितदादा पवार यांच्याबाबत बोलताना जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील असुर्लेकर यांना गहिवरून आलं. शाळेचं काम पूर्ण झालं असून त्या कार्यक्रमासाठी संपूर्ण पवार कुटुंब गोलिवडे गावाला येणार होतं. मात्र आता अजितदादा कधीच गोलिवडे गावाकडे येणार नाहीत या भावनेनं अनेकांचे डोळे पाणावले होते.